रामकृष्ण हरी. चला संतांच्या माहेरा या ब्लॉगमधून आज जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अनुग्रह जो झालेला आहे त्या अनुग्रहाची प्रचिती त्यांच्या जीवनामध्ये आणि त्यांच्या बोधामध्ये काय प्रगट झाली याबद्दलचं थोडंसं चिंतन मांडण्याचा प्रयत्न. सद्गुरू भेटले आणि जीवन बघण्याची दृष्टी बदलली. पहिलं मंदिरात बसून भजन म्हणावं ही प्रथा चालत होती. मंदिरात बसावं, देव देवळात पाहावा. आणि गुरु अनुग्रहाने काय झालं की चराचरामध्ये परमात्म्याचं रूप पाहण्याची शक्ती प्राप्त झाली, दृष्टी प्राप्त झाली आणि नामस्मरण सुरू झालं. महाराज नामस्मरण करू लागले. गुरुवरती निष्ठा, श्रद्धा, दृढ विश्वास, गुरु अनुग्रह झाल्यामुळे विश्वास दृढ झाला आणि त्या योगाने महाराज भजन करू लागले. मिळेल त्या जे रोजची जी कामं होती, दुकानदारी तर संपली होती, शेती करत होते. तसं करताना वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे ही अनुभूती प्राप्त झाली गुरु अनुग्रहाच्या नंतर. हे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती. ह्या सर्वांमध्ये देवत्वाची, देव बघण्याची, त्या ईश्वरी तत्वाला नवीन बघण्याची ह्या गुरु अनुग्रहामुळे दृष्टी प्राप्त झाली आणि असं जीवन जगू लागले. लोकांना वाटलं बाह्यांगाचा परमार्थ चालू आहे, हा कसला परमार्थ? भजन नामस्मरण रस्त्याने येता येता जाता करणं, देवाचं नाव असं कुठेही घेणं योग्य आहे का? योग्य आहे का? नाही. ते म्हटले असं कसं जमेल? आणि असं भजन चालू असताना काय झालं तुम्हाला सांगतो. एक नावलौकिक वाढत गेला, भजन करू लागले, कीर्तन करू लागले. सहजच भजन कीर्तन करतात लोक, नावलौकिक होतोच. आणि असं करत असताना नावलौकिक एका शास्त्र्यांना वाटलं की खरंच हे काय भजन करतात, जाऊन त्यांना पाहावं. उतावीळ झाले आणि सकाळी सकाळीच तुकाराम महाराजांच्या देहू गावी तुकाराम महाराजांच्या घरी भेटायला आले. सहज वाटलं आपण कोणतरी मोठे आहोत, ज्ञानी आहोत आणि तो कोणतरी भजन करणारा. दरवाजाजवळ गेले, आहे का तुकाराम? तुकाराम आहे का? आतून घरातून आले, मुलगी म्हणली, बाबा प्रातविधीला गेले आहेत. बर बर बर. थोडा वेळ थांबले, पण काही चैन निघेना, चैन पडेना. भेटण्याची आणि आपला काय सांगता येईल त्याला, आपला मोठेपणा त्यांच्यावरती लादण्याची जी माणसामध्ये हौस असते ते निर्माण झाली. गेले, ते म्हणले की कुठल्या दिशेला जातात ते? ते म्हणले ह्या मागच्या दिशेला जातात. तिथे गेले, त्या बाजूला गेले गेले, कुठे दिसत नाही. आणि सहज एका झाडांच्या मागून आवाज येऊ लागला.
विठ्ठल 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 विठ्ठल. यांनी बघितलं, अरे अशा शौचाच्या जागेवरती कोण विठ्ठलाचं स्मरण करतंय? आणि जोरात आवाज आला, कोण आहे तिकडे ज्या अशा घाणेरड्या जागेवरती पांडुरंगाचं नामस्मरण करतंय? तुकाराम महाराज सावध झाले, उरकून बाहेर आले आणि बघितल्यावरती मोठी पगडी घातलेले, उपर्ण, गंध, बुक्का, पायात खडावा, भगवे वस्त्र बघून, जरीचे कपडे बघून महाराज चकित झाले. म्हटले कोणतरी शास्त्री बुवा दिसत आहेत. नमस्कार केला. म्हणले काय करताय तुम्ही हे, अशा अस्वच्छ जागी देवाचं स्मरण करतायत? ते बोलले नाही हो, मी करत नाही, तो माझ्याकडून करून घेतोय. मी करत नाही, तो करून घेतोय. मी न करी त्याची कथा, परी तोची होय मुखी वक्ता, ऐसा बलात्काराने बोलविता कायम आता करावे. तो माझ्याकडून जबरदस्तीने बोलवून घेतोय. बोलले असं सगळं असतं का? ते बोलले हो खरंच असंच होतंय, मी नाही करत, तो स्मरण आता करून घेतोय. ते बोलले असं कुठे होतं का? नाम घ्यायला बसल्यावरती आमच्याकडून नामस्मरण होत नाही, तुम्ही म्हणताय तो करून घेतोय. बोलले हो, ही सद्गुरू भेटल्यावर हीच प्रचिती होते की तो करून घेतोय, त्याच्याकडे फक्त आपण बघायचंय. आपल्या जीवनाचा चित्रपट आपण थिएटरमध्ये जाऊन बघायचा आहे. रोज सकाळी उठल्यावरती काय करून आज आपल्या जीवनामध्ये, आजच्या दिवसामध्ये आज देव काय करून घेणार आहे, हिची गंमत बघायची. आणि असंच झालं. ते म्हणले बघ आण बरं बाहेर जीभ तुझी. ती जीभ बाहेर काढली आणि त्या सत्पुरुषाने ती जीभ पकडली. सत्पुरुषाने म्हणजे संतांना स्पर्श झाले ते सत्पुरुष नव्हेत का? आणि जीभ पकडल्याबरोबर ते सत्पुरुष टनाटन उडू लागले आणि विठाला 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 विठ्ठल हे म्हणू लागले. तुकाराम महाराजांचं विठ्ठल त्यांच्या मुखातून बाहेर पडू लागला. थोडं सावध झाले, जीभ सोडली आणि चरणावर नतमस्तक झाले. याच्यातून काय माहिती प्राप्ती होते की गुरु अनुग्रहाने विश्वास दृढ झाला आणि दृढ झाल्यावरती त्या मार्गाने आपण चालल्यावरती कसली प्रचिती आली तर आपण करत नाही, देव आपल्याकडून करून घेतोय. रोजचं कार्य आपण करत नाही, देव आपल्याकडून करून घेतोय. देव आपल्या